बजेट हे कुठल्या जातीचं धर्माचं असत नाही. पार्लमेंटमध्ये जे बजेट मांडलं जातं ते देशाचं बजेट असतं. आणि असं असताना ते जे कालपासून परवापासून सांगतात की मुस्लिमांचं वेगळं, मुस्लिमांचं वेगळं, हे कधी होत नाही, होऊ शकत नाही. बजेट एका जाती धर्माचं असत नाही, ते देशाचं असतं.
काल त्यांनी एका शब्दाचा वापर केला, वोट जिहाद हा काँग्रेसचा डाव आहे, म्हणजे इंडिया आघाडीवर आरोप केला त्यांनी.
आणि असं आहे की त्यांच्यापुढं दुसरं सांगण्यासारखं काही नाही, त्यामुळे हा विषयाकडे डायव्हर्ट करतायत. ते जे बोलतायत सध्या त्याचं एक टक्कासुद्धा खरं नाही. आणि कशासाठी आपण ज्यावेळी देश चालवायचा असेल त्यावेळी जाती धर्माचा विचार करून देश चालवत नाही.
साहेब, काल.
याआधी पंतप्रधानांच्या अशा प्रचार याआधी पंतप्रधानाच्या अशा प्रकारच्या सभांमध्ये कधी याआधीच्या पंतप्रधानांनी कधी भाषेचा वापर केला नाही.
पवार साहेब
कशा प्रकारे बघता तुम्ही एकंदरीत पंतप्रधानांच्या भूमिकेकडे?
नाही, सरळ गोष्ट आहे की त्यांचा कॉन्फिडन्स धरलेला आहे. मग डायव्हर्ट कुठं करायचं तर धर्म जात या नावाने सुरू केले आहे.
पवार साहेब, काल
पवार साहेब, इंडिया आघाडीचं सरकार आलं तर.
काल मोदींची जी सभा झाली ती पिंपळगावच्या बाजार समितीत झाली आणि त्या ठिकाणी शरदचंद्र पवार जे नाव होतं बाजार समितीला ते झाकण्यात आलं होतं आणि त्याच सभेमध्ये मोदीजी असं म्हणताय की पवार साहेबांनी काय केलं कांद्याच्यासाठी.
असं आहे की ते मी काय केलं हे सांगतात. दहा वर्षाचा जर अनुभव घेतला असेल त्यांचा स्वतःचाच, तर स्वतःचा एवढ्यासाठी सांगतो की ते ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांच्या राज्याचा शेतीचा कोणता इश्यू असला तर ते माझ्याकडे यायचे.